तर फ्रेंड्स, आपण इथे घेणार आहोत प्लास्टिकची पिशवी. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला या प्लास्टिकच्या पिशवीपासून विणकाम कसं करायचं ते दाखवणार आहे. तर तुम्ही म्हणाल आता प्लास्टिकच्या पिशवीपासून विणकाम कसं करायचं, विणकाम तर धागा किंवा ऊलने होतं. तर बरोबर आहे, धागा किंवा ऊलनेच होतं विणकाम. तर यालाच आपण धा पिश प्लास्टिकच्या पिशवीचाच आपण धागा तयार करणार आहोत आणि त्यानंतर आपण विणकाम करणार आहोत. तर मी याचा धागा कसा तयार करायचा ते आज बेसिक प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की बघा कसा तयार करणार आहे आपण धागा आणि नंतर त्याच्यापासून विणकाम. तर फ्रेंड्स, आपण इथे घेणार आहोत प्लास्टिकची पिशवी आणि बघा अशी सरळ करून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर ही अशी फोल्ड करायची आहे, अशी फोल्ड करायची आहे, अशी फोल्ड करायची आहे आणि त्यानंतर ही अशी कट करून घ्यायची आहे आणि याचे असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत. बघा, असे आपल्याला पूर्ण या पिशवीचे पीस करून घ्यायचे आहे इथपर्यंत. तर बघू शकता मी इथपर्यंत कट करून घेतला आहे पूर्ण पीसेस आणि हा भाग टाकून द्यायचा आहे आपल्याला. हे बघा, पीस तयार झाले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे असे ओपन करायचे आहेत. बघा, पीस जे आहेत असे ओपन करायचे आहेत, सर्व ओपन करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता फ्रेंड्स, असे सर्व ओपन करून घेतलं आहे. आता काय करायचं आहे, एक एक पीस घ्यायचा आहे त्यातला. हे बघा असा, आणि काय करायचं आहे बघा नीट, हे जे हा जो पीस आहे आणि हे आता हे आपल्याला इथे घालायचं आहे बघा ह्याच्यात, आणि मग हे जे असं होणार बघा, आणि मग हे जे ह्याच्यात घालायचं आहे हे आहे ते हे बघा, आणि मग हे असं खेचून घ्यायचं आहे. ते इथे बघू शकता तुम्ही, गाठ पडली तर आपला अशा प्रकारे धागा तयार होणार आहे. बघा पुन्हा बघा एकदा, हे असं घ्यायचं आहे आणि इथे असं घालायचं आहे. नंतर हा इथून इथे टाकायचा आणि अशी साखळी तयार करून घ्यायची आणि हे खेचायचं, जेणेकरून इथे गाठ पडते आणि गाठ पडल्यानंतर असा अशा प्रकारे दोरा तयार होतो बघा.
तर आहे की नाही, ऊलसारखा किंवा धाग्यासारखा दोरा आपला असा तयार झाला आहे, धागा तयार झाला आहे. तर सर्व असंच करून घ्यायचं आहे आपल्याला. धागा तयार होणार आहे बघा, हो की नाही, धागा तयार झाला. आता आपल्याला इथे एक गाठ मारायची आहे, जिथून आपण सुरुवात करणार आहोत तिथे आपल्याला अशी छोटीशी गाठ मारायची अगदी टोकाला. आणि त्यानंतर सेम उलनचं किंवा धाग्याचं आपण विणकाम सुरू करतो तसं इथून विणकाम सुरू करायचं आहे. बघा, हे बघा असं, हे बघा इथे होल आहे, त्याच्यात ही सुई घालून आपल्याला अशा प्रकारे जसं आपण नॉर्मल विणकाम सुरू करतो तसं विणकाम करायचं आहे. तर यापासून आपण भरपूर काही गोष्टी वेगवेगळ्या बनवू शकतो. जसं उलनचं किंवा धाग्याचं आपण बनवतो तशा प्रकारे याचंही भरपूर काही गोष्टी, भरपूर वस्तू, उपयोगी वस्तू आपण बनवू शकतो. तोरण म्हणा किंवा काय रुमाल म्हणा, अजूनही काही. तर मी फक्त बेसिक दाखवलं आहे तुम्हाला, तर नक्की अशा प्रकारे बनवा तुम्ही आणि खूप उपयोगात येतात याच्या वस्तू, भरपूर काळ टिकतात, छान छान वस्तू बनतात. हे बघा अशा प्रकारे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर नक्की आपण याच्यापासून अजून काय वस्तू बनतात त्या नक्की बघूया पुढे जाऊन. आणि माझ्या व्हिडिओमध्ये मी माझ्या चॅनलवर एक मी व्हिडिओ टाकला आहे, त्यात मी टोपली बनवली आहे यापासून, तर तीही नक्की बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.